आदिवासी उन्नती सेवा मंडळ राजूर संस्थेअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेतील प्राथमिक शिक्षिका आशा माळवे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा आश्रमशाळा खडकी येथे नुकताच संपन्न झाला. या गौरव सोहळ्याला आदिवासी उन्नती सेवा मंडळाचे विश्वस्त तथा माजी विधानसभा सदस्य वैभवरावजी पिचड उपस्थित होते. गौरव सोहळ्याला संबोधित करीत असताना त्यांनी सांगितले की मुळा नदी ही स्वर्गीय मधुकररावजी पिचड यांच्यामुळेच बारमाही होऊ शकली. शेतकऱ्यांच्या शेतात त्यांनी जलवाहिनी आणली व शेतकऱ्यांचे जीवन समृद्ध केले. आता शिक्षकांनी ज्ञानाची गंगा प्रवाहित करावी व IAS, IPS दर्जाचे विद्यार्थी घडवावे, विद्यार्थ्यांच्या भवितव्याला उपयुक्त ठरणारे शिक्षण द्यावे, असे त्यांनी यावेळी आपले मत व्यक्त केले.
ही मुळा नदी बारमाही होण्याच्या दृष्टिकोनातून सातत्याने या ठिकाणी पिचड साहेबांचे प्रयत्न राहिले आणि खऱ्या अर्थाने ही मुळा नदी बारमाही झाली. या मुळा नदीच्या बारमाही झाल्यामुळे या ठिकाणी ग्रामीण आदिवासी भागात देखील एक सुखीचे दिवस, संपन्नाचे दिवस, कारण की या ठिकाणी परिस्थिती ही होती, श्री सर या ठिकाणी बसले, एकीकडे ते आदिवासी विकास म्हणजे प्रोजेक्ट ऑफिसकडेच कामाला जरी होते, परंतु ज्यावेळेस आम्ही बघायचो का जानेवारी महिना लागला रे लागला तर या सर्व विभागातील गावांना पिण्याचे पाण्याचे टँकर जानेवारीमध्ये सुरू करायला लागायचे. आज परिस्थिती ही आहे का आज आपण बघतो की एप्रिल महिना चालू आहे, एप्रिल महिन्यामध्ये देखील नदीला पाणी आणि ते वाहतं पाणी कशाचं स्वरूप आहे हे खऱ्या अर्थाने वंदनीय पिचड साहेबांनी केलेलं कार्य आहे. केलेलं कार्य खऱ्या अर्थाने गोरगरीब माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने झालेलं आहे. आणि आज या ठिकाणी या शिक्षणाच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण बघतो का शिक्षणाची गंगा खऱ्या अर्थाने वाहिली गेली पाहिजे आणि ही शिक्षणाची गंगा एकीकडे वाहते, या शिक्षणाच्या गंगेमुळे खऱ्या अर्थाने अनेक विद्यार्थी आपले सर्व असलेला चांगला स्टाफ, आदिवासी मंडळाचा असलेला सर्व चांगला स्टाफ याच्यामुळे खऱ्या अर्थाने हे शक्य होऊ शकलेले हे या निमित्ताने आवर्जून आता आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा या ठिकाणी या शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व आपल्या महाबुद्धींना, सर्व शिक्षक असतील, त्याचबरोबर या ठिकाणी मुख्याध्यापक असतील, त्याचबरोबर या ठिकाणी चतुर्थ कर्मचारी असतील, या सर्वांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने निश्चितपणाने जे वंदनीय पिचड साहेबांनी आणि भवारी सरांनी जे काम हाती घेतलं होतं हे काम पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून जी जबाबदारी आपल्यावर टाकली होती त्या जबाबदारीचं एक हेतू पूर्ण होताना आपल्याला या ठिकाणी दिसतो. आता आपल्याला काम करायचे ते दुसऱ्या स्टेजवर का ते ज्या पद्धतीने आपण म्हणतो की आजही आपण ग्रामीण भागामध्ये जाऊन विद्यार्थी आणून या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम करायचं. आता इथून पुढचं काम जे आहे ते पुढचं काम आपल्याला एवढंच करायचं आहे का जे विद्यार्थी आपल्याकडे ऍडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांनी घेतलेलं ऍडमिशन घेतल्यानंतर आपल्याला त्याला त्याच्या ज्ञानामध्ये एवढी भर घालायची का भविष्यात त्या ठिकाणी तो पुढे जात असताना, कुठेही कुठेही शाळेमध्ये जात असताना किंवा पुढे शिक्षणाच्या पुढे जात असताना किंवा त्याच्या पायावर उभं राहत असताना त्याला आवर्जून या ठिकाणी सांगता आलं पाहिजे का या आदिवासी उन्नती सेवा मंडळामुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी गुणवत्तेचं चांगलं शिक्षण या ठिकाणी प्राप्त झालं आणि त्या गुणवत्तेच्या शिक्षणामुळे खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी घडलो आणि घडलेल्या विद्यार्थ्यांनी खऱ्या अर्थाने अतिशय चांगल्या दर्जाची नोकरी, IAS असू द्या, IPS असू द्या, त्याचबरोबर या ठिकाणी प्रायव्हेटमध्ये देखील आपण म्हणतो उच्च स्तरावरती आपले विद्यार्थी खऱ्या अर्थाने पाहिले गेले पाहिजे. हे स्वप्न पिचड साहेबांचं होतं. हे स्वप्न पूर्ण करण्याकामी आपल्या सर्वांना या पुढच्या दुसऱ्या स्टेजमध्ये सज्ज व्हावं असं या ठिकाणी या निमित्ताने आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो.